नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. भारत सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाला हिरवा कंदील दाखवला आहे. यामुळे आता केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांचे पगार, पेन्शन आणि भत्त्यात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महागाईच्या या काळामध्ये पगारवाढीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या कुटुंबांना यापुढे मोठा दिलासा मिळणार आहे. वेतन आयोगाचे काम आता TOR म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच संदर्भ अटी मंजूर होण्यावर अवलंबून असणार आहे. TOR म्हणजे एक महत्त्वाचा दस्तावेज जो वेतन आयोगाला कोणत्या विषयावर काम करायचे आहे आणि कोणत्या मर्यादामध्ये राहायचे आहे हे सांगतो. राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार प्रणालीच्या कर्मचारी बाजूचे सचिव यांनी सांगितले की TORला लवकरच मंजुरी मिळण्याची अपेक्षा आहे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.